दोन हजार पंचवीसचा स्वातंत्र्य दिन नेहमीसारखा ध्वजारोहण व टी व्हीवरील मिरवणुका पाहण्यापलीकडे जाऊन यावेळी थोडं वेगळं करूया. घराबाहेर पाऊल टाका आणि काळाच्या प्रवासात थोडे मागे जा. एकोणीसशे सत्तेचाळीस साली मुंबई म्हणजे तेव्हाची बॉम्बे कशी होती? स्वातंत्र्याच्या त्या सकाळी शहराच्या रस्त्यावर नेमकं कसं वातावरण होतं? कोणत्या ठिकाणी इतिहास प्रत्यक्ष उलगडताना लोकांनी पाहिला? या खास व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला घेऊन जात आहोत जी ठिकाणं आजही भारताच्या स्वातंत्र्याची साक्ष देत उभी आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस सालची मुंबई म्हणजे तेव्हाचे बॉम्बे. पंधरा ऑगस्टच्या सकाळी उत्साह, गोंधळ, आनंद आणि बदलांनी भरलेलं शहर होतं. स्वातंत्र्याच्या पहाटेचा अनुभव लोकांच्या मनात आजही चिरंतर कोरला गेला आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या सकाळी शहरात ध्वजावंदनासाठी उत्सुकतेने गर्दी जमली होती. सरकारी इमारतींवर, शाळांमध्ये, गिरण्या, कारखाने, बाजारपेठांमध्ये तिरंग्याचं फडकणं सुरू झालं होतं. रस्त्यांवर मुलं मुली जय हिंद, वंदे मातरमचा नारा देत होती. काही ठिकाणी मिठाई, पानं, फुलं वाटली जात होती. जुने रेडिओ संच घराघरातून पंडित नेहरूंचं मध्यरात्रीचं भाषण आणि जनगणमन वाजवत होते. मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया येथे स्वातंत्र्यानंतर काही महिन्यांनी येथून शेवटच्या ब्रिटिश सैन्याने जहाजात बसून भारत सोडला. हा क्षण लोकांनी जल्लोषाने पाहिला आणि साजरा केला. आझाद मैदान येथे स्वातंत्र्यपूर्व आंदोलन, सभा, सत्याग्रह वारंवार होतं. पंधरा ऑगस्टलाही इथे मोठी सभा झाली, जिथे स्वातंत्र्य सैनिकांनी भाषणं केली. फोर्ट परिसर हा ब्रिटिश राजवटीतील प्रशासकीय केंद्र होतं. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये इथल्या इमारतींवर पहिल्यांदाच ब्रिटिश युनियन जॅक ऐवजी तिरंगा चढवला गेला. मरीन ड्राईव्ह आणि मरीन लाईन्समध्ये सिंगल स्क्रीन थिएटर्स होते. त्या काळी रिगल, इरॉस, मेट्रो यांसारख्या सिनेमागृहांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त देशभक्तीपर चित्रपट मोफत किंवा कमी दरात दाखवले. परळ, लालबाग या भागात त्या काळी कापड गिरण्या मोठ्या प्रमाणात होत्या. त्या गिरण्यांमधील कामगारांनी सुट्टी घेऊन मोठ्या मिरवणुका काढल्या. ढोल ताशे, लावणी तमाशा, लोकनृत्य यांचा जल्लोष केला. लोकांमध्ये एकीकडे प्रचंड आनंद होता, शेकडो वर्षाचं गुलामगिरीचं ओझं उतरल्याचा क्षण होता, तर दुसरीकडे फाळणीमुळे झालेले विस्थापन, पाकिस्तानाकडे जाणाऱ्या लोकांचे अश्रू आणि नव्या राजकारणाची अनिश्चितता याचीही जाणीव होती. म्हणजेच मुंबईची एकोणीसशे सत्तेचाळीसची स्वातंत्र्याची सकाळ ही उत्सव आणि वेदना यांचं मिश्रण होती. तर दुसरीकडे मरीन लाईन्स येथील आर्ट डेको शैलीतील सिंगल स्क्रीन चित्रपटगृहे ते फोर्ट परिसरातील ब्रिटिश काळातील वास्तू, ज्या अजूनही त्या परिवर्तनाच्या काळाच्या गोष्टी हळू आवाजात सांगतात. हे म्हणजे फक्त ठिकाणं पाहणं नाही, तर त्या काळाचा सुगंध, उत्साह आणि लोकांच्या हृदयात पेटलेली नव्या पहाटेची आशा पुन्हा अनुभवण्यासारखं आहे.
पंधरा ऑगस्टची सकाळ मुंबईकरांना आनंदाची जाग आणणारी होती, परंतु तिची व्याप्ती खऱ्या स्वातंत्र्याबरोबरच नवराजकीय आणि सामाजिक जबाबदाऱ्यांबद्दलच्या प्रश्नांनीही भरलेली होती. शहराच्या अनेक जुन्या इमारती, मैदानं आणि सिनेमागृहांनी आजही त्या सकाळच्या आठवणी जपून ठेवल्या. म्हणून इतिहासाची जाणीव आजही सतत ताजी आहे.